सगळ्यांना आधी श्री स्वामी समर्थ आणि सगळ्यांना मनापासून सॉरी, कारण तुमच्या बऱ्याच जणांच्या रिक्वेस्ट होत्या की दीदी लाँग व्हिडिओ टाक आणि जवळजवळ एक महिना झाला आपला लाँग व्हिडिओ आलेलाच नाही आहे. आणि सगळ्यांच्या मेसेजेस येत होते, कमेंट्स येत होते की लाँग व्हिडिओ टाक दीदी, आम्हाला लाँग व्हिडिओ बघायला तुझे आवडतात, पण मी काय टाकला नाही. फायनली आता मी लाँग व्हिडिओ घेऊन आलेली आहे आणि अशीच कंटिन्युटी ठेवेल. आता रोजच्या रोज मला एडिटिंग करायला जमणार नाही आहे, मग मी असं ठरवलं आहे की 2 दिवसाचे व्हिडिओ काढायचे, ते एकत्र मर्ज करायचे, एकत्र करायचे आणि मग अपलोड करायचे. तर आजचा दिवस म्हणजे भावाचा उपवासाचा आणि उद्या नागपंचमीचा, असे दोन दिवसाचे व्हिडिओ मी एकत्रच पोस्ट करणार आहे. भावाचा उपवास आहे, माझा उपवास आहे, मम्मींचा उपवास आहे, पण माझ्या मिस्टरांचा, दिराचा आणि आद्याचा काही उपवास नाही आहे. मग त्यांच्यासाठीच हे चपाती वगैरे भाजी ते सगळं बनवलेलं आहे. आणि आमच्यात नाश्त्याला कंपल्सरी चपाती लागतेच, मग विकीला चपाती आणि मी चहा घेतलेला आहे पहिला उपवास असल्यामुळे. आणि आज गुरुवारसुद्धा होता. मग सकाळ सकाळी आद्याची पण आंघोळ झाली होती, आज लवकर उठलं गेलं होतं. मी उठले की तिला लगेच चाहूल लागते, ती पण उठून बसते. मग तिला तिच्या पप्पांसोबत म्हणजे माझ्या मिस्टरांसोबत फुले आणायला पाठवलं होतं.
मग
बरं ये फुले आणले, thank you so much आद्या फुले आणले म्हणून. चल
आणले.
देवबाप्पाला आणलेत का? चल मग चल चल. बरं ते त्या आद्या इकडे बघ, आद्या आमच्या आज लवकर उठले, तिची लवकर आंघोळ झालेली आहे. आणि आता बनाना खाणार आहे ना आद्या?
हा.
हा धर धर, सोनू सोलून देऊ तुला? नाही सोलतायत? थांब मी सोलून देते, मी सोलते थांब, तुला नाही यायचं, तू हे करशील, राडा करशील, थांब.
मम्मी.
तुला सोलायला येतच नाही, नको सोलू. सगळं सोलून देऊ का अर्धच सोलून देऊ? धर हे खाली धर, हसू धर. तर हा चष्मा मला माझा तर तुम्हाला रेग्युलरली दिसणार आहे, कारण माझा नंबर खूप जास्त वाढला आहे. मग त्यांना सांगितलं कंटिन्युअसली घाला म्हणून. मला लग्नाआधीपासूनच चष्मा होता, मी लग्नानंतर घालायचा बंद केला. तर आता खूप प्रॉब्लेम व्हायला लागला, कारण आता कंटिन्युअसली मोबाईलवर काम असतं त्यामुळे. आज भावाचा तर उपवास होता, पण गुरुवार पण होता, म्हणजे मी स्वामींचे व्रत करते, त्यातला 8वा गुरुवार चालू आहे आत्ता. मग म्हटलं चला देव उजळून घेऊयात पितांबरीने छान. मग पितांबरी घेतली आणि सगळे देव उजळून घेतले. तसे आमच्या घरी एवढे देव नाही आहेत, म्हणजे जे मेन टाक वगैरे असतात ना ते सगळे मेन देव आमच्या जुन्या घरी म्हणजे माझ्या आजी सासूंकडे आहेत. आमच्याकडे फक्त माझ्या लग्नातला कृष्णात आहे, माझ्या मम्मीने दिलेली अन्नपूर्णा, गणपती आणि थोड्याफार देवांच्या फ्रेम आणि स्वामींची मूर्ती आहे, बाकी काही नाही आहे. मग तेच देव उजळून घेत होती. आणि असंही माझं रोजची देवपूजा मम्मीच करतात आणि देव वगैरे सगळं सगळं उजळवण्याचं तेच बघतात. पण आज मम्मीना जरा लवकर कामावर जायचं होतं, त्यामुळे आज मला चान्स भेटला हे सगळं करण्यासाठी, मग तेच करत होते. आणि खूप छान निघतात बरं का पितांबरीने, आणि घासल्यानंतर एकदम चकचक चकचक सगळी भांडी करतात. आणि ही जी पितळाची भांडी असतात ना त्यांना खूप मेंटेन म्हणजे खूप व्यवस्थित ठेवायला लागतं, सारखे खराब होतात, सारखे घासावे लागतात त्यांना. आणि त्यानंतर ना जे 50Kचं सेलिब्रेशनसाठी आम्ही डेकोरेशन केलं होतं, आता ते काढण्याची वेळ आली होती. डेकोरेटर्स त्यांची रिंग न्यायला आले होते, त्यांना खरंच खूप छान डेकोरेशन केलं होतं. जर माझा शॉर्ट्स व्लॉग बघितला नाही की 50Kचं सेलिब्रेशनचा व्हिडिओ, तर नक्की जाऊन बघा. आणि त्यानंतर मी खाली फुले आणि पाणी आणायला थोडी अजून आली होती, तेव्हा मला भाजीवाले दिसले, मग त्यांच्याकडून भाजी घेतली, त्यांचे पैसे मग द्यायला आले खाली. यावेळेस मला दारावरती खूप छान भाजी भेटली, नाहीतर अशी सुकलेली भाजी येते दरवेळी, मंडईत जावं लागतं फ्रेश भाजी घेण्यासाठी, पण आज त्यांच्याकडे फ्रेश भाजी होती म्हणून घेतली. फ्रेश भाजी दिसल्यानंतर ना असं <laughs> मन राहत नाही घेतल्याशिवाय. तर आमच्या इथं बऱ्यापैकी सगळी पाने म्हणजे खाऊची पाने, बेलपत्र सगळी पाने भेटतात आणि फ्रेश भाज्या भेटलेल्या आहेत इथं. मेथीची भाजी, तांदूळाची भाजी, वाटाणा आणि आम्हाला काकडी आवडते आद्याला आणि मला, मग ती काकडी पण एकदम कोवळी आणि फ्रेश मिळाली होती. आणि मग आमच्या घरात किती फुग्यांचा पसारा झाला आहे, सगळीकडे फुगेच झाले. तर आता आद्याला दिली TV लावून आणि त्यानंतर मी छान अशी देवपूजा केली, गुरुवारची पूजा मांडली, नागनरसोबाची पूजा केली, छान अशी फोटो चिटकवला देवाऱ्यामध्ये. आणि आज छान वाटत होता देवारा बघायला सुद्धा आणि पूजा पण मस्त झाली होती, सगळं घर प्रसन्न झालं होतं सगळ्या पूजेने मस्त असं. मग त्यानंतर ना 11 माळी जप केला, तारक मंत्र बोललं. मला सारामृत वाचायला आत्ता जमलं नाही सकाळचं, कारण लगेचच माझ्या मम्मी आणि काकीचा फोन आला की ते अचानक फलटणला येत आहेत. मग त्यांना स्टँडवर घेऊन गेले, कारण त्यांना थोड्याशा साड्यांची पण खरेदी करायची होती. मग त्यांना म्हटलं आपण डायरेक्टली स्टँडवरून दुकानात जाऊया साड्यांच्या आणि मग घरी येऊयात. आणि पुण्यापेक्षा पुण्यामध्ये जे रेट आहेत ना साड्यांची, होलसेल दरात भेटतात साड्या, तेच फलटणमध्ये आहेत. मग पुण्यापेक्षा फलटणला आहे ना परवडतं त्यांना. आणि फलटणला आल्यानंतर ना त्यांचा एक फायदा होतो, ते म्हणजे त्यांना आद्याला भेटायला मिळतं आणि त्यांना आद्याला भेटण्यासाठी निमित्तच हवं असतं, म्हणून त्या काही ना काहीतरी काढून येतच असतात. आता साड्यांचं निमित्त काढून आलेले आहेत. मग आम्ही दुकानात गेलो आणि मग तिथे ज्या साड्या हव्या होत्या त्यांना थोड्याशा काठपदरच्या पाहिजे होत्या, डेली वेअरच्या पण हव्या होत्या, मग त्या साड्या खरेदी केल्या. आता रक्षाबंधन मान्सून ऑफरमध्ये खूप साऱ्या म्हणजे डिस्काउंट मिळतो आहे साड्यांवरती आणि छान छान साड्या मिळत आहेत. मग त्या त्यांना खरेदी केल्या. पण आद्या एकदम वेड्यागत करत होती आणि तिनं तिच्या वॉटर बॉटलमधलं पाणी सगळं सांडलं तिथं आणि सगळी गादी ओली केली. तर छान अशा साड्यांची खरेदी केलेली आहे. तुमची झाली का नाही रक्षाबंधनची तयारी चालू, ते पण मला कमेंटमध्ये सांगा. आमची तर झालेली आहे बाबा. आणि एवढ्या साड्या बघितल्या की नंतर नंतर कन्फ्युजन व्हायला लागलं की कुठली साडी घेऊ. आता उद्या नागपंचमी पण पंचमी होती आणि त्यांना बांगड्यासुद्धा भरायच्या होत्या दोघींना. मग त्या म्हणल्या की ठीक आहे, आता फलटणमध्ये आलो तर इथंच बांगड्या भरून जाऊयात. आणि त्या बांगड्या भरत असताना मला असं पेरूवाला दिसला आणि उपवास होता, मग पेरू खाऊ वाटला, मग पेरू घेतला तिथे. छान पेरू होते, गावरान पेरू होते, मस्त असं चटणी मीठ लावून मग पेरू खाल्ले. यांच्या बांगड्या भरून झाल्यानंतर ना आम्ही घरी गेलो आणि मग घरी थोड्याच वेळ त्या थांबल्या आणि परत माघारी गेल्या.
मम्मी आणि काकी आल्या होत्या, त्या गेल्या. आणि आता मी येता येता गुलाबाचं झाड आणलं होतं तर ते लावणार आहे, म्हणजे पिशवी आणि कुंडी वेगळी आणलेली, मग ते लावून घेणार आहे. आणि आद्याचे फुगे मी सगळे गॅलरीत टाकले होते घरात नको म्हणून, आणि सगळे फुगे उडून गेले तर काय काय फुगे फुटले सुद्धा. <laughs> हाय ना आद्या, कुठं गेले उडून तुझे फुगे?
तिथं घालायचं ऊन.
आता काय करायचं?
मी फुल.
काय करायचं? बरं सर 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 हात नाही लावायचं.
आणि कितीतरी वर्षातून मी असं झाड लावते. शाळेत असताना म्हणजे आम्हाला असं उपक्रम राबवायला दिला जायचा की झाडे लावा किंवा तुम्ही एका महिन्यात एक झाड लावलंच पाहिजे, बड्डेला झाड लावलंच पाहिजे. तेव्हा झाडे लावली होती शाळेत असताना, शाळेत झाडे लावली होती. त्यानंतर ना अशी घरी कधीच झाडे लावली नाही आहेत मी. माझ्या छोट्या बहिणीला नाद आहे तसं झाड लावायचा, पण मला काही नाही आहे. माझं हे पहिल्यांदाच <laughs> मी असं काहीतरी झाड लावणार आहे. आणि बऱ्यापैकी माझ्या इंस्टाग्राम आणि यूट्यूबला मला कमेंट्स येत होतं की ताई तुमची जरा गॅलरी मोठी आहे, तुम्ही जर तिथे झाडे वगैरे लावली तर अजून छान दिसेल. म्हणून मी मनावर घेतलं. आणि असे देवाला जर फुल वगैरे व्हायचं असेल तर असं दुसऱ्यांच्या झाडांची तोडून आणावी लागायची. मग म्हणलं चला आपण पण झाडे लावून टाकूयात. आता मला झाडांना कशी निगा राखायची एवढं काय माहीत नाही आहे. मग म्हटलं आधी एकच झाड आणावं, ते बघूयात कसं वाढतंय, छान वाढलं, वाळलं नाही, सुकलं नाही तर आपण दुसऱ्या झाडाचा विचार करूयात. म्हणून आधी पहिल्यांदा गुलाबाचं झाड आणलेलं आहे आणि त्यासोबत कुंडीसुद्धा घेतली. आता मला याची प्राईस काय सांगितलेली, झाडाची प्राईस सांगितलेली 80 रुपये गुलाबाच्या, आणि जी कुंडी आहे त्याची प्राईस प्लॅस्टिकचीच कुंडी आहे बरं का, त्याची प्राईस सांगितलेली 60 रुपये. तर असे दोन्ही मिळून 140 रुपये ते बोलत होते. पण मी म्हटलं नाही, मी एवढे नाही देणार आहे, <laughs> 80 रुपये देईल. तर ते नाही म्हणले, 120 रुपये तरी द्यावे लागतील. पण शेवटी मी तिथून निघून चालले होते. मग ते म्हणले घ्या 80 रुपयात, म्हणून मी घरी घेऊन आले झाडाला एवढे छान अशा. तर बघू आता कसं येतं आहे झाड, मग चांगलं आलं तर बरंच आहे, मग अजून झाडे लावता येतील मला, अजून वेगवेगळी फुलांची झाडे लावेल मी, छान गॅलरी बनवेल आणि तुम्हालासुद्धा दाखवेल. आता बघू तुळशीलासुद्धा, तुळससुद्धा मी खूप जास्त आमची तुळससारखी अशी म्हणजे सुकून जायची, कारण ती जी कुंडी होती ना तिला खालनं बिळच नव्हती, म्हणजे पाणी एक्स्ट्राचं व्हायचं त्याच्यामध्ये टाकल्यानंतर ना ते खाली जायला जागाच नव्हती, त्यामुळं तुळस सगळी कुजून गेली. तर आता बघूयात तुळस आणि गुलाबाचं झाड जर व्यवस्थित आलं तर छान छान आपण झाडे लावूया. तुम्ही पण मला सांगा की मी कुठली कुठली छान छान झाडे लावू शकते जी की कुंडीतच वाढू शकतात, म्हणजे त्याला कुठे जमिनीत जाऊन परत वाढवावं लागणार नाही, कुंडीत ते छान वाढतील अशी झाडांची मला नावे सांगा. आणि मी कुठली कुठली फुले लाव, झाडे फुलांची झाडे लाव किंवा कुठली कुठली झाडे लावली छान असतात ते पण मला नक्की कमेंटमध्ये सांगा. मला काही एवढं माहीत नाही आहे आणि मी कशा प्रकारे निगा राखू शकते झाडांची, त्याच्या पण काही टिप्स द्यायच्या असतील तर नक्की मला द्या, मी त्या नक्कीच फॉलो करेल. तर ही बघा आद्याला पैसे मिळाले तर आजीकडून ते गल्ल्यात टाकलं. आणि संध्याकाळी काही जास्त स्वयंपाकच नव्हता, त्यामुळे म्हटलं चला बाहेर एक शूट होतं, शूट पण करून येऊयात. विकी आजकाल थोडासा लवकर येतोय, त्यामुळे शूटला पण आम्हाला टाईम भेटतोय, त्यामुळे शूटला जायचं होतं एका ठिकाणी मोबाईल शॉपच्या. आणि आज गुरुवार होता, म्हणलं स्वामींच्याही मंदिरात जाऊन येता येईल म्हणून छान असं आवरलं. आद्याला आम्ही घरीच ठेवतो, घेऊन जात नाही, कारण ते शूट काय करून देत नाही, त्यामुळं नाही घेऊन जात. आणि जिथे आम्ही शूटला गेलतो श्री स्वामी समर्थ, म्हणजे स्वामी समर्थ कम्युनिकेशन असं काहीतरी शॉपचं नाव होतं, ते पण स्वामींचे खूप मोठे भक्त होते, त्यांना पण बऱ्याच काय काय गोष्टी मला स्वामींबद्दल सांगितल्या.
आणि तिथं इतकं वॉचचं छान छान कलेक्शन होतं ना. मग आता प्रमोशनसाठी गेलतो, शूटसाठी गेलतो, बघू विचार झाला तर घेऊन पण येणार आहे मी तिकडून. त्यानंतर ना मग स्वामींच्या मंदिरात गेलो. स्वामींच्या मंदिरात जाऊन जरी आलं ना खूप असं एनर्जेटिक फील होतं. आता उद्यासाठी उद्या पोळ्यांचा स्वयंपाक, मग डाळ संपली होती, मग जाता जाता डाळ आणि गूळ घेऊन गेलो. आणि एक वस्तू घ्यायला आलो आणि बाकीच्या वस्तू घेतल्या नाही असं काही होत नाही, बाकीच्या पण वस्तू भरपूर घेतल्या. मग आद्याला त्यांना खाऊ पण आणला आणि आद्याला असं एकटं सोडून जायला वाईट वाटतं, पण काय करणार, ती शूटच व्यवस्थित करून देत नाही. त्यामुळे दरवेळेस घरी जाताना तिला काही ना काहीतरी खाऊ घेऊन जावं लागतं.
नाही आणली, खाऊ आणलाय. नाही तुला नाही. जेवण वगैरे सगळं झालेलं आहे, स्किन केअर वगैरे नाईटचं सगळं झालेलं आहे. आणि आता आम्ही टीचर आणि स्टुडंट म्हणजे टीचर टीचर खेळतोय. मी टीचर आहे, ही माझी स्टुडंट आहे, ते तर माझ्या स्कूलमध्ये आलेली आहे. ठीक आहे, ते आहे का तुझ्याकडे? इथे बसा. Where is your bag? ठीक आहे, पाटी आहे का तुमच्याकडे? मोठीवाली पाटी?
मोठीला पोटी.
हा आहे बॅगमध्ये, काढा बॅगमध्ये पाटी काढा बॅगमधली. कंपोस्ट काढ. लवकर काढ, इतका वेळ नसतो लावायचा. मग इथं कंपोस्ट आहे I think. अहो लवकर काढा, किती वेळ लावताय? पाटी काढा. बरं बुकवर लिहिताय का तुम्ही? हां, पेन्सिल घ्या हातामध्ये एक. घेतली का एक पेन्सिल? बाकीचं लावून ठेवा. हां, बुक ओपन करा तुमची ती नोटबुक. नोटबुक ओपन करा. बरं ठीक आहे, असू दे ना. हां अगं मी लावते, राहू दे ना. हां बुक, हां बुक ओपन करा, चला.
ओपन करते.
ठीक आहे, नीट व्यवस्थित धरा. हां ओके ठीक आहे. तुम्हाला स्ट्रेट लाईन काढता येते का? हां पेन्सिल व्यवस्थित पकडा. कशी पकडली आहे बघू पेन्सिल. हां ठीक आहे. स्ट्रेट लाईन अशी वरून खाली काढायची सोनू. अरे up to down, up to down, up to down.
Down.
हां गुड गर्ल.
Down. To down.
त्यानंतर ना मी डायरेक्ट दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ शूट करायला घेतला. म्हणजे तो दिवस होता म्हणजे नागपंचमीचा. तुम्हा सगळ्यांना नागपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा. आता नागपंचमी होऊन गेली आहे, पण नागपंचमीचा व्हिडिओ बघताय त्यासाठी. आणि सहसा नागपंचमीच्या दिवशी सगळ्यांच्या घरी पोळीचा स्वयंपाक असतो, तसंच आमच्या घरीसुद्धा आज पोळीचा स्वयंपाक होता. पण मम्मी कामावर जाणार होत्या म्हणून त्यांच्यासाठी एक दोन चपात्या लाटून देणार होते. आणि पोळीची कणिक खूप म्हणजे खूप पातळ असते, तर त्या कणकीच्या चपात्या लाटायचं म्हणजे माझ्यासाठी खूप अवघड आहे. मी एकदम घट्ट कणकीची चपाती लाटू शकते, पण पातळ कणकीची नाही, कारण त्याचा आकार पण वेडावाकडा येतो आणि कुठं पातळ कुठं जाड अशी होते.
त्यामुळे एकदम हळूहळू अशी चपाती लाटत होते. एक दोनच चपात्या लाटायच्या होत्या आणि मम्मींना बऱ्यापैकी बाकीच्या स्वयंपाकाची तयारी करून ठेवली होती, म्हणजे डाळ शिजायला टाकली होती आणि वाटणाचं सगळं साहित्य बाजूला काढलं होतं. आता पहिल्यांदाच मी पोळीचा स्वयंपाक एकटी करणार आहे, नाहीतर दरवेळी मम्मीच करतात, मी फक्त तळण तळते, नाहीतर एक दोन पोळ्या लाटते, बाकी याच्यावरती जास्त काय माझं नसतं भजीचं वगैरे पीठ कालवणं, तेवढंच आता पहिल्यांदाच मीच करते. आणि असंही आमच्या जास्त पोळीचा स्वयंपाक जास्त नसतो, जास्तीत जास्त एका वाटीचंच फक्त आम्ही डाळ लावतो पोळीसाठी, कारण आमच्यात जास्त पोळ्यासुद्धा कोण खात नाही, एक दीड पोळीच्या वर तर कोणच पोळी खात नाही, त्यामुळं खूप कमी असतं. आणि पुरण छान शिजलं होती, डाळ शिजली होती चांगली, त्यामुळं पुरण वाटायला खूप इझी गेलं, म्हणजे पटापट वाटून झालं आणि थोडंसंच पुरण होतं, त्यामुळे एवढं काही कष्ट पडलं नाही मला पुरण हे करायला. आणि छान पोळ्या पण पुढे खूप छान झाल्या, इझिली लाटल्या गेल्या पोळ्या, जास्त असं फुटल्या वगैरे नाहीत, मस्त पोळ्या झाल्या होत्या, मऊ झाल्या होत्या त्या. आणि फक्त आता पुरण वाटल्यानंतर मी आमटी फोडणीला टाकणार आहे. आणि मग
आता वाजले 10:30 आणि सगळी कामे झालेत, सगळा स्वयंपाक माझा रेडी आहे पोळीचा, पण भांडी बघा किती पडलेली आहेत, अख्खं बेसिंग भरलंय. तर भांडी घासायची राहिलेत फक्त, बाकी काहीच नाही राहिलं. आणि ना काल मी शूटला गेले होते ना ज्या ठिकाणी, म्हणजे मोबाईल शॉपच्या, तेव्हा मग ते पण खूप स्वामी भक्त आहेत, तेव्हा त्या मॅडमने मला एक फुलं दिली सोनचाफ्याची. मग आता मी त्याची गुंफणार आहे हे सगळे फुले एकत्र माळेत आणि ती स्वामींना छान असे चढवणार आहे. तर भांडी नंतर ना घासणार आहे आणि स्वामींसाठी माळ तयार करूयात. चला.
आता स्वामींची भक्ती मी जास्तीत जास्त 1-1.5 वर्ष झालं जास्त करायला लागलेली आहे. त्याच्या आधी एवढं काही नव्हतं आणि लग्नाच्या आधी तर जास्त देवदेव पण मी काय करतच नव्हते, उपवास वगैरे सगळं लग्नानंतरनं. आता जसं जसं स्वामींविषयी काय काय कळतंय तसं तसं मी करायचा प्रयत्न करते. आणि त्या दिवशी मी स्वामींच्या मंदिरात गेलते, त्याच्या बाहेर ही सोनचाफ्याची फुले विकायला होती, पण मला एवढं काय माहीत नव्हतं की सोनचाफा कशासाठी लागतो, भरपूर जणं घेत होती. त्यानंतर ना मी काल शूटला गेले एका ठिकाणी, तेव्हा मग त्या मॅडमनं मला सांगितलं की याच्या म्हणजे स्वामींना भरपूर आवडतात, मग म्हणून मी मग त्यांना मला दिलंसुद्धा एक सोनचाफ्याचं पाकिट ज्याच्यामध्ये 5 सोनचाफे होते. मग तेच आता गुंफायला बसलेली आहे मी. आणि स्वामींना पिवळा कलर पण आवडतो, जसं जसं कळेल मला तसं तसं करायचा प्रयत्न करेल. आणि त्या बऱ्याच जणांच्या मला कमेंट्स किंवा येत आहेत की तू कशा प्रकारे म्हणजे व्रत करते ते मला सांग, व्रताचं काय नियम असतात ते सांग. ॲक्च्युली मी सुद्धा पहिल्यांदाच हे व्रत करते, मला काय एवढं डिटेल्समध्ये काहीच माहीत नाही, यूट्यूबवरती पुस्तकात वाचूनच मी सगळं करते, मनापासून करते, पण जेवढं होईल मला ते. तुम्हाला पण जर व्रताची वगैरे माहिती हवी असेल तर मला विचारण्यापेक्षा तुम्ही I think मला वाटतं यूट्यूबवरती सर्च करा, तुम्हाला इझिली सगळी माहिती मिळून जाईल. आणि हे बघा किती छान दिसत आहेत स्वामी सोनचाफ्याच्या ह्याच्यामध्ये. त्यानंतर आद्याला छान असं नागपंचमीचा ड्रेस घातला, ती पतंग उडवून सुद्धा आली माझा स्वयंपाक होईपर्यंत.
आद्याचा ड्रेस नागपंचमीचा कसा आहे आता दाखव ग सोनू. छान बघू की ग,
सकाळी सकाळी लवकर आंघोळ झाल्यानंतर डायरेक्टली ड्रेसच घातला होता तिला.
छान छान. आवरून नागोबाला जायचंय, वारू आला.
तांबडी चांबडी चमकली गगनात.
दामी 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 दामी.
अरे पतंग तर नाही, किती मांजा सापडला, एवढा मांजा. आता तो गाठ मारून दुसऱ्या पतंगीला वापरायचा का?
त्यानंतर ना डायरेक्टली वारुळाला गेलो. आता वारुळाला जायच्या आधी माझी खूप गडबड झाली, म्हणजे त्यांना मला अर्धा तास आधी सांगितलं की जायचं आहे आपल्याला, पण माझं कधीच अर्धा तासात आवरून होत नाही.
आता वारुळाहून जाऊन आली आणि अचानक जायचं ठरलं. <laughs> म्हणजे बाकीच्यांचं आवरलं होतं, माझंच आवरायचं राहिलं होतं. मी कशी तरी साडी घातली आहे, कशी तरी, आणि मेकअप काहीच केलं नाही आहे, फक्त सनस्क्रीन आणि कॉम्पॅक्ट लावलं आहे. तशीच वारुळाला जाऊन आले. तर आता घरी आले, काम तर काय सगळंच झालेलं आहे आणि आद्याला आता झोपवणार आहे. आणि काय मग आद्यानं कपडे काढून पण ओकेमध्ये, तिला आपण ड्रेस घातलेला त्यामुळे. तर ठीक आहे, बोलते थोड्या वेळाने तुमच्यासोबत.
त्यानंतर ना आद्यासोबत मी पण एक छान अशी झोप घेतली आणि 4-5 वाजता उठल्यानंतर ना चहा आणि डोनट्स खाल्ले. आता संध्याकाळचा स्वयंपाक तर काही नव्हता, सकाळी पुरणपोळीचा स्वयंपाक केला होता तोच होता. मग संध्याकाळी म्हणलं चला पतंग उडवतात, तर मला येत नाही, कारण माझं जे माहेर आहे तिकडे एवढे काही पतंगीची क्रेज नव्हती. पण जेव्हापासून मी फलटणला आली तेव्हापासून मला नागपंचमीला पतंगच पतंगे आकाशात दिसत आहेत, कारण इथं खूप जल्लोष असतो नागपंचमीला, सगळे DJ all सगळं टेरेसवरती. आता आद्याची घरात एक पतंग पडली होती आणि मांजासुद्धा सापडला होता, असाच उडून आलेला. मग तो घेऊन पतंग उडवायला आम्ही वरती आलो. आणि आता सकाळी ना खूप जास्त आकाशात पतंग पतंग दिसत होते, आता संध्याकाळी एवढ्या काही दिसत नाही आहेत, 1-2 दिसत होत्या. आणि आमची काही पतंग जास्त वरती गेली नव्हती, थोडीफार वरती गेली होती, कारण मांजा पण जास्त नव्हता आणि ती जास्त गिरक्या खात होती. आणि त्यानंतर ना थोडीशी उडवली उडवली आणि नंतर ना सोडून दिली. आणि आज लाईटला काय झालं होतं काय माहीत, दिवसभरात खूप वेळा लाईट गेली आणि संध्याकाळी पण गेली. बरं स्वयंपाक झाला होता त्यामुळे एवढं काही वाटलं नाही.
तर आज संध्याकाळी स्वयंपाक सकाळचाच आहे, त्यामुळे फ्री आहे. आणि अचानक एक काम आले त्यामुळे परत बाहेर जावं लागणार. 9 वाजलेत आता. तर हे बघा, मी छान असं छोटंसं झाड आणलंय. मी झाडे कधीच लावली नाही आहेत, फर्स्ट टाइमच लावलंय. तर बघूयात कसा एक्सपिरियन्स. पण मी तुळस लावली कारण आमची तुळस सारखीच जळत होती. हे तसं नको करू, पण आता जरा खुलली आहे तुळस. 2 दिवस कोमजली. आणि तुळशीला जास्त पाणी घालायचं नाही रेग्युलरली, म्हणजे रोज नाही घालायचं. ए आद्या, तर बघूयात आता हे 2 फुले झाडं जर चांगली आली तरच मी अजून झाडे आणणार आहे, नाहीतर बिनकामी.
काहीही म्हणा, सकाळपेक्षा संध्याकाळी फिरायला गाडीवरती इतकी भारी वाटतं ना. तर आजचा व्लॉग मी इथंच एंड करते. आवडला असेल तर नक्की लाईक, कमेंट्स आणि सबस्क्राईब करा.